आणि पहिल्यापासून आमचा खटाव तालुका ही फक्त आमचा खटाव तालुकाच नियम पाळत राहिलेला आहे. म्हणजे आमच्या खटाव तालुक्याला ही म्हणजे नियम पाळायची सवयच आहे पहिल्यापासून. म्हणजे आम्ही
एक पारदर्शक मैदान.
हा, अखिल भारतीय संघटनेच्या नियमाच्या बाहेर जातच नाही आम्ही मेन म्हणजे.
मंडळी, जय जवान जय किसान. बघा, उन्हाळा म्हटलं आणि खटाव तालुका म्हटलं तर यात्रेची मैदान किंवा अनेक मैदानं खटाव तालुक्यात भरत असतात, एकदम चांगली मैदानं भरत असतात. आज आपण खटाव तालुक्यातील वडूज फाटी या ठिकाणी आलेलो आहे. दिनांक 17 आणि 18 तारखेला दोन मैदान आहेत. पहिल्या दिवशी आदतचं मैदान आहे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचं मैदान आहे. असं भव्य दिव्य आयोजन काय आहे किंवा काय, संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण फाटीवरती आलेलो आहेत. आपल्या बरोबर आयोजक आहेत, त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेऊया.
नमस्कार.
सर्वात प्रथम मैदान कशा निमित्त आहे, काय सांगचाल?
मैदान हे महाशिवरात्री निमित्त घेतलेलं आहे. दिनांक 17 आणि 18 2026.
तसं बघायला गेलं तर 2 दिवस सलग मैदान आहे.
हो.
आणि काय सांगचाल मैदानाविषयी?
मैदान हे एक आदत आणि एक दुसरा बैल घेतले. 17 तारखेला एक आदत घेतले, 18 तारखेला दुसरा बैल घेतले.
एक बैलांना आदत आणि दुसऱ्यांना सुद्धा व्यासपीठ मिळावं.
हा, काय झालंय, आता सध्या जास्त करून आदतची मैदान भरपूर होत आहेत आणि ओपनची मैदान व्हायला लागले. दुसऱ्याला कुठं हेच भेट नाही, मार्गच भेट नाही, त्यामुळे आम्ही दुसऱ्याला मैदान घेतले, दुसऱ्याला टाकले नाही.
अनेक बैल आणि बक्षीस वितरण काय आहे? बक्षीस वितरण?
बक्षीस 51,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. आदतलाही तेच बक्षीस आहे आणि दुसऱ्यालाही तेच बक्षीस आहे.
सर्वसामान्य गाड्या पळतील असं वाटतं या मैदानात.
हो. सर्वसामान्यांचा विचार करूनच आपण मैदान घेतलेलं आहे आणि 51,000 जरी बक्षीस असलं तर क्वार्टर फायनलला ज्या गाड्या राहणार आहेत त्यांनाही कमिटीतर्फे 1-1 हजार रुपये देऊन सन्मान केला जातो.
नक्कीच एक चांगलं, पूर्वी ज्या पद्धतीनं मैदान होते त्या पद्धतीनं मैदानाचं नियोजन आहे. आणि काय सांगचाल की प्रवेश फी किती असणार आहे आपली?
प्रवेश फी 600 रुपये आहे.
600 रुपये प्रवेश फी. आणि समालोचक किंवा काय कसं?
समालोचक आपले महाराष्ट्राचे बुलंद आवाज सुनील मोरे सरकार आहेत, गणेश तांबे आहेत आणि किरण भिशे रिसोडचे आहेत.
नक्कीच. काय सांगचाल, बाकी काय अडचण नाही फाटी तर वडूजची?
बाकी काय नाही, महाराष्ट्राच्या परिचयाचे फाटे आहे, म्हणजे परिचयाचे आहे. इथं कुठंच अडचण नाही, बैलांना पळायला अडचण नाही. आदतला पल्ला आम्ही कमी केलेला आहे. आदतसाठी रान जास्त असल्यामुळे आदतसाठी आदतचा विचार करून 800 फूट रान घेतले आणि दुसऱ्याला 900 फुटच रान राहणार.
नक्कीच, म्हणजे चेंज केलं जाईल ते.
हा, चेंज केलं जाईल.
काय आव्हान करचाल, ऑनलाईन नोंद?
ऑनलाईन नोंद कालपासूनच चालू झालेली आहे. तरी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं कमिटीला.
मैदानाविषयी, मैदान कसं होईल?
मैदान हे पारदर्शकच होणार, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार. इथे काय वशिलाबाजी काय काय चालणार नाही. मैदानाचे लॉट हे 16 तारखेला आदतचे पडतील आणि 17 तारखेला दुसऱ्याची संध्याकाळी पडते.
आजचा आणि उद्याचाच दिवस नोंद करण्यासाठी.
हा, फक्त नोंद करण्यात आहे.
काय सांगचाल तरी बघा, उद्या एकदम काय होणार आहे नोंद करताना तुम्ही, म्हणजे मोबाईल जाम होतील, कुठं काय होईल?
नाही नाही, सर्व ते 8-10 नंबर दिलेले आहेत. दुसऱ्याची वेगळी नोंद आहे, दुसऱ्याचा 4-5 नंबर दिलेत, आदतला वेगवेगळे नंबर.
ऑनलाईन नोंद करण्यासाठी बैलगाडी मालकांना.
ऑनलाईन नोंदी झालीच पाहिजे. मेन म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचाच दिवस आहे ऑनलाईन नोंदीचा. आणि उद्या आता गाडी मालकांना एकच आमची रिक्वेस्ट आहे की जेणेकरून जास्तीत जास्त आजच नोंद करा. उद्या काय होतं, उद्याच्याला नोंद का भरपूर बैलगाडी म्हणजे प्रत्येक मैदानाला मैदानाच्या आदल्या दिवशीच नोंद करते. त्या टायमिंगला कमिटीची पण जरा धावपळ होती.
धावपळ चाललेली असते.
म्हणजे मोबाईल हे होत्या ते होत्यात. परत संध्याकाळचं 9-10 वाजता पण काय काय बैलगाडीवाले म्हणतात की आमचं पैसे जात नव्हतं, यावं जात नव्हतं, परत आमचं मोबाईलचं ट्रान्झॅक्शन हे होतं ते होतं. त्यामुळे आपलं निम्या निम्या अर्ध्या बैलगाडी होता होईल एवढ्याने आज नोंद करावी आणि राहिलेल्याने आपलं उद्याच्याला नोंद करावी.
नक्कीच एक चांगलं मैदान. आणि असं कसं डोक्यात आलं तुमच्या की दोन वेगवेगळी मैदान भरवावी?
नाही, आता ते आपल्या म्हणजे खटाव तालुक्यात आदत बैल दुसरा बैल एकत्र मैदान होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. हा.
हा, म्हणजे ती संघटनेचा असा नियमच आहे. आणि पहिल्यापासून आमचा खटाव तालुका ही फक्त आमचा खटाव तालुकाच नियम पाळत राहिलेला आहे. म्हणजे आमच्या खटाव तालुक्याला ही म्हणजे नियम पाळायची सवयच आहे पहिल्यापासून. म्हणजे आम्ही
पारदर्शक मैदान.
हा, अखिल भारतीय संघटनेच्या नियमाच्या बाहेर जातच नाही आम्ही. मेन म्हणजे मस्त आता कराड तालुक्यात होत्यात दुसऱ्याची मैदान, आदत दुसऱ्याची, परत कोरेगाव तालुक्यात होत्यात. पण आमच्या खटाव तालुक्यात आम्ही म्हणजे जास्तीत जास्त आम्ही पथ्य पाळतो, संघटनेचा नियम पाळतोच आम्ही.
नोंदणी संदर्भात किती घेतली जाईल नोंद किंवा काय असं?
नोंद काय जेवढी म्हणजे आमचे कॅपॅसिटी आहे 450 ते 475, 500 गाडीची.
हा, दुसऱ्याला आदतला वेगवेगळं.
हो, दुसऱ्याला आदतला तेवढी झाली गाडी की आम्ही नोंद बंद करणार, त्याच्यापेक्षा जास्त नोंद घेणारच नाही.
मित्रांनो बघू शकताय, एक नियमावलीला धरून एक चांगलं मैदान ठेवलेलं आहे आणि बैलगाडी मालकांना अशा मैदानाला पळायला नाही यायचं तर मग जायचं कुठं, हा तुम्ही विचार करावा आणि लवकरात लवकर दुसऱ्याची नोंद पहिली करा, आदतची नोंद करा आणि दुसऱ्याची नोंद करा. अशा पद्धतीचं भव्य दिव्य मैदान या वडूजच्या फाटीवरती होणार आहे. फाटीचं एकदम पल्ला बिल्ला एकदम चांगला आहे आणि तुमचा विचार करून सगळ्या गोष्टी आणि बैलगाडी मालकांना न्याय मिळेल असं मैदान.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.